पण आज मी पहिल्यांदा हे नाटक बघतो आणि आज संकर्षणचा वाढदिवस पण आहे.
सोळा तारखेला पुण्यामध्ये बालगंधर्व रंगमंदिरात Prashant दामलेंचा वैयक्तिक सोळा तेरा हजार तीन ते तीनशे तेहतीसावा प्रयोग आहे. आणि ह्या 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 नाटकाचे ते निर्माते आहेत. आणि हे नाटक जेव्हा पहिल्यांदा आम्ही त्यांच्याकडे वाचलं तेव्हा त्यांनी एका क्षणात ह्या नाटकाची निर्मिती केली आणि त्यांना माहिती आहे की कुठली संहिता प्रेक्षकांसमोर आणायची आणि कुठली नाही. प्रशांत सर, आम्हाला दोन शब्द तुमच्याकडून ऐकायचे.
खरं सांगायचं तर माझ्याकडे माईक नाही म्हणून मी ह्याच्या माईक मध्ये. आज या नाटकाचा एकशे चार एकशे चारवा प्रयोग होता आणि मी सांगतोय ते बरोबर आहे, मी केले ते बरोबर आहे का चूक आहे ते मला माहीत नाही, पण आज मी पहिल्यांदा हे नाटक बघतो.
हो.
कारण होतं काय की मी जेव्हा पुण्यात असतो तेव्हा ह्यांनी इथं राहायचं असतं, मी जेव्हा इथे असतो तेव्हा त्यांनी बाहेर जायचं असतं. म्हणजे आमचे एकमेकांचे प्रयोग क्लॅश होऊ नये म्हणून ही आम्ही युक्ती काढलेली आहे. पण आज सुदैवाने माझी सुट्टी होती आणि आज संकर्षणचा वाढदिवस पण आहे. Happy birthday to you, happy birthday dear Shankar sir, happy birthday to you.
जीवेत शरदः शतम्.
या नाटकाचा आनंद आणि आता यांनी जे सांगितलं ते सगळं आपण घेऊन घरी जाऊया. अशा वेगवेगळ्या प्रकारची नाटकं रंगमंचावर आज येत आहेत. खूप छान छान नाटकं आज रंगमंचावर आहेत आणि तुमच्यासारख्या रसिक प्रेक्षकांमुळे मराठी नाटकाला परत एकदा ऊर्जितावस्था प्राप्त झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकशे चारवा आज प्रयोग आहे, पण मला खात्री होती एक हेडमास्तरीण इथे आहे. वंदनाताई ही अशी अभिनेत्री आहे की तिला स्व फक्त स्वतःचा लाफ्टर गेला तर दुःख होत नाही, समोरच्याचा लाफ्टर गेला तरी तेवढंच दुःख आणि राग येतो. आणि नाटक कसं पाहिजे अतिशय, म्हणजे मी तिच्याबरोबर शो कुठं बोलायचं नाही केलंय, सुंदर मी होणार केलंय, श्री तशी सौ केलेलं आहे, त्यामुळे तिच्या कामाची पद्धत आहे, त्यामुळे मी नाही आलो तरी चालेल याची मला खात्री होती. आणि आज मला ती खात्री पटली की सगळं व्यवस्थित शिस्तीत चाललेलं आहे नाटक. परत एकदा तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद.